मुंबईच्या कुर्ल्यात 4 दुकानांना मोठी आग लागली आहे. LBS रोडवरील दुकानांना भीषण आग लागल्याची माहिती मिळतेय. अग्निशमन दलाच्या 4 गाड्या सध्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. मागच्या 1 ते 1.5 तासांपासून ही आग धुमसतीये. भंगाराची ही दुकानं होती अशी माहिती मिळते, त्यामुळे आगीचा भडका उडाला आणि आग जास्तच वाढत गेली. सध्या अग्निशमन दलाचे 4 गाड्या आणि जवान ही आग विझवण्यासाठी प्रयत्न करतायत.
हा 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 हा
कुर्ल्याच्या LBS रोडवरती ही भंगाराची दुकानं होती. बघता बघता 4 दुकानांना आगीनं आपल्या विळख्यात घेतलं. मनोज कुलकर्णी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. मनोज, आग विझवण्यात कधीपर्यंत यश येईल? यात कुणी जखमी झालंय का? काय तपशील या आगीबद्दलचे तुमच्याकडे?
अगदी बरोबर आहे. कुर्ल्याचं हे स्क्रॅप मार्केट आहे. शिवाजी कुटीर मंडळ म्हणून हे स्क्रॅप मार्केट आहे. या ठिकाणी ज्या जुन्या वस्तू असतात त्याचबरोबर काही भंगारचे गोदामं सुद्धा आहेत. ज्या जुन्या वस्तू असतात त्या जुन्या वस्तू सुद्धा या ठिकाणी मिळतात आणि यालाच साधारणतः 1 तासापूर्वी आग लागलेली होती आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशामक दलाच्या वतीने जवळपास 5 ते 6 बंब जे आहेत ते आणण्यात आलेले आहे. तर 6 ते 7 टँकर सुद्धा या ठिकाणी आणलेले आहे. छोट्या गल्ल्या असल्यामुळे टँकर जे आहेत ते दूर ठेवण्यात आलेले आहेत आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला जात आहे. नेमकं कशामुळे ही आग लागली हे अद्याप समोर जरी आलेलं नसलं तरी अग्निशामक दलाच्या वतीने मात्र सध्या प्राधान्याने हे आग विझवण्यासाठी प्रयत्न करण्यात येत असल्याचं पाहायला मिळते आहे. साधारणतः अर्धा ते पाऊण तासापूर्वी हे आग लागली होती. या आगीची माहिती अग्निशामक दलाला देण्यात आल्यानंतर अग्निशामक दल सुद्धा या ठिकाणी तत्काळ पोहोचलेला आहे. या ठिकाणी आत्ताची जी परिस्थिती आहे ते मी दाखवतो आहे की अग्निशामक दलाचे जवान जे आहेत ते या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळतं आहे. सध्या तरी कुठे जीवितहानी झाल्याचं समोर आलेलं नाही, कारण दिवसा ही आग लागलेली होती. जशी आगीची माहिती मिळाली तशी या ठिकाणी असलेली जी लोकं आहेत, दुकानदार आहेत, ते या ठिकाणी बाहेर पडले आणि अग्निशामक दलाला सांगण्यात आलं होतं. आपण बघू शकतो या ठिकाणी अग्निशामक दलाच्या वतीने जे काही सामान होतं, जे जळणारं सामान होतं ते सुद्धा बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर लोकांना सुद्धा सुरक्षित स्थळी या ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे.
बरं,
पुढच्या काही तासामध्ये, मिनिटामध्ये ही आग पूर्णपणे नियंत्रणात येईल असं अग्निशामक दलाकडून सांगण्यात येत आहे.
निश्चित मनोज, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. ही थेट दृश्य आपण बघतोय कुर्ल्यातल्या आगीची. आता ही आग जवळपास पूर्णपणे नियंत्रणात आल्याचं आपण बघतोय आणि कूलिंग ऑपरेशन सध्या सुरू आहे. मनोज कुलकर्णी यांनी जी माहिती दिली त्या पद्धतीनं सध्या तरी कुणाला यात दुखापत झाली आहे, कोणती जीवितहानी झाल्याचं वृत्त नाहीये.